नमस्कार मित्रांनो, दिवाळीचा पहिला सण म्हणजेच वसुबारस. तर दिवाळीच्या तुम्हाला तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. Happy diwali. तर वसुबारस हा दिवाळीचा पहिला सण आहे. या दिवशी दिवाळीच्या उत्सवाचा प्रारंभ मानला जातो वसुबारस म्हणजे. तर वसुबारसचा खरा अर्थ काय आहे? तर वसु म्हणजे संपत्ती, ऐश्वर आणि बरस म्हणजे वर्षा किंवा लाभ. म्हणजेच या दिवशी पूजन केल्यास घरात संपत्ती, आरोग्य आणि सुखाचा वर्षाव होतो असं मानलं जातं. या दिवशी स्त्रिया विशेषतः गायीची पूजा करून आपली पापे दूर होण्याची आणि घरात समृद्धी येण्याची प्रार्थना करतात. या दिवशी गायीच्या पूजे पूजेला खूप महत्त्व दिलेलं आहे. सकाळी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान केलं जातं. घराच्या अंगणात, गोठ्यात गायीसह तिच्या वासराचं पूजन केलं जातं. गायीला स्नान घालून तिला फुलांचा हार, हळदी कुंकू, ओटी आणि नैवेद्य अर्पण केलं जातं. गायीला गूळ, तूप, गवत आणि धान्याचं दाणे दिले जातात. वासराच्या कपाळावर अगदी तिलक लावलं जातं आणि त्याला गोड पदार्थ खाऊ घातले जातात. या दिवशी गौमातेच्या पूजेबरोबरच घरातील स्त्रिया आपल्या मातृत्वाची पूजा करतात. कारण गाय आणि वासरू ही मातृत्वाची एक प्र- प्रतिमा आहे. कारण गायीसारखं प्रेम, सहनशीलता आणि त्याग हे स्त्रीच्या रूपातही प्रकट होतं. पूजानं या पूजेनंतर आपल्याला काय फलप्राप्ती होते ते जाणून घेऊयात. धन आणि समृद्धीचं प्राप्ती होते. म्हणजे वसुबारसच्या दिवशी गायीची पूजा केल्याने लक्ष्मी मातेचा आशीर्वाद आपल्याला मिळतात. कारण गायीला लक्ष्मीचं रूप मानलं जातं ना. तिच्या पूजनाने घरात धनधान्य आणि सर्व प्रकारचे ऐश्वर येतं. आर्थिक प्रगतीसाठी हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. तसंच आरोग्य आणि सुखशांती मिळतं. गायीच्या दुधात सात्विक आणि आरोग्यदायी शक्ती असते, म्हणून त्यामुळे तिच्या पूजनाने शरीरातील दोष दूर होतात, मानसिक शांती मिळते आणि कुटुंबातील सदस्यांचं आरोग्य टिकून राहतं. तसेच मातृत्व आणि कुटुंबातील ऐक्य. या दिवशी गाई आणि वासराचं पूजन हे आई आणि मुलाच्या नात्याचं प्रतीक आहे. त्यामुळे पूजेच्या माध्यमातून घरातील आई, मुलं आणि कुटुंबातील सर्व सदस्यांमध्ये प्रेम, आदर आणि ऐक्य वाढतं. तसंच पुण्यप्राप्तीसुद्धा लाभते. म्हणजे गाईला धर्मात सर्व तीर्थांचे प्रतीक मानलं गेलं आहे. तिच्या पूजनाने सर्व पापांचा नाश होतो आणि पुण्यवृद्धी होतं. अनेक ग्रंथामध्ये लिहिलं आहे की गौपूजेच्या फळामुळे मनुष्याला स्वर्गसुखाची प्राप्ती होते. तसेच अ, शेती आणि व्यवसायात सुद्धा प्रगती होते. म्हणजे गाई श- अं, शेतीचं मुख्य साधन मानलं जातं. म्हणून शेतकरी वर्ग वसुबारस अ, दिवशी या दिवसाला खूप महत्त्व देतात. या दिवशी पूजन केल्याने पिकांवर त्याचा चांगला परिणाम होतो. गायीची पूजा केल्याने आणि वर्षभर शेतीत भरघोस उत्पन्न मिळतं असं मानलं जातं. वसुबा.
तसेच या दिवशी राम एकादशी म्हणून आलेली आहे. ही एकादशी खूप महत्त्वाची आहे. राम एकादशी सर्व पापांचा नाश करणारी, मोक्ष आणि पुण्यप्रद मानली जाते. कार्तिक महिन्यातील ही एकादशी विशेषतः पापमोचनी म्हणून ओळखली जाते. या दिवशी उपवास, जागरण आणि विष्णू राम रामनाम जप केल्याने जन्मजन्मांतरीचे दोष नष्ट होतात. शास्त्रानुसार जो या दिवशी भक्तिभावाने उपवास करतो त्याला वैकुंठ धामाची प्राप्ती होते आणि सर्व संसारिक ला जीवनाचा किंवा त्याचा लाभ प्राप्त होतो. म्हणजे राम एकादशीचं महत्त्व इतकं आहे की ही आध्यात्मिक जागृती आणि आत्मशुद्धीची एक अत्यंत पवित्र संधी आहे. राम एकादशीची म्हणजे ते व्रत पाळणं. या दिवशी उपवास, जप आणि भगवान विष्णूंची आराधना केल्याने मनातील ना नकारात्मक अहंकार, लोभ, राग आणि यांसारख्या दोषांचा आपोआप नाश होतो. राम एकादशी आपल्याला संयमी बनवायला मदत करते, भक्ती आणि सत्याच्या मार्गावर चालण्याची प्रेरणा देते. ज्याप्रमाणे राजा दुर्मुखाने या व्रतामुळे आपले सर्व पाप नष्ट केले, त्याचं त्याला मोक्ष प्राप्त केला, त्याचप्रमाणे आजही जो भक्त श्रद्धा आणि निष्ठेने हे व्रत पाळतो, ही एकादशी पाळते पाळतात, त्यांचं जीवन पुण्यवान आणि शांततेनं भरलेलं भरलेलं होतं. या व्रताचा खरा अर्थ म्हणजे देवावर नितांत श्रद्धा असणे आणि आपलं मन पवित्र आणि शुद्ध ठेवणं आणि सर्वांशी प्रेमभावाने वागणं. राम एकादशीचं व्रत केल्याने केवळ वैकुंठ प्राप्ती नव्हे तर संसारातही सुख, समाधान आणि समृद्धी प्राप्त होते. घरात विष्णूंचं नामस्मरण झाल्याने नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. आपल्या तुळशीसह घरातील वातावरण अगदी पवित्र राहतं आणि आपल्या कुटुंबात एकोपा राहतो, आनंद राहतं, आरोग्य टिकून राहतं. या दिवशी केलेला प्रत्येक शुभ विचार, चांगला विचार आणि प्रत्येक केलेलं जप किंवा नामस्मरण हे प्र किंवा प्रत्येक दान हे भविष्यात फलदायी ठरतं. त्यामुळे राम एकादशी ही जीवनातील सकारात्मक बदल घडवणारी आणि आत्म्याला दैवी प्रकाशाकडे घडवणारी एक महत्त्वाची तिथी आहे. म्हणजे राम एकादशी म्हणजे ना पूर्णपणे पापांचा नाश करणारी आहे, पुण्यसंचय आणि आत्मिक प्रगतीचा दिव्य मार्ग आहे. जो भक्त भावपूर्ण या दिवशी उपवास करतात, जप आणि दान करतात, त्याचं जीवन विष्णूंच्या कृपाशीर्वादाने मंगलमय होतं. त्याला या व्रताचा दैवी लाभ नक्कीच मिळतो. तर या राम एकादशीची नक्की कथा तरी काय आहे? तर पूर्वी ना मुचकुंद नावाचा धर्मात्मा राजा होता. थोडक्यात आपण जाणून घेऊया की ही कथा काय आहे. पूर्वी मुचकुंद नावाचा धर्मात्मा राजा होता. त्याचा मुलगा दुर्मुख हा पापी आणि खूप दुराधारी होता. तो नेहमीच धर्माचा अपमान करत असे. एकदा दुर्मुखाने ब्राह्मणांचा खूप मोठा अपमान केला, पण त्याला नंतर पश्चाताप झाला.
पश्चातापाने मुनीकडे तो क्षमा मागित त्याने क्षमा मागितली. मुनींनी त्याला राज म्हणजे ऋषीमुनींनी त्याला राम एकादशीचे व्रत करायला सांगितले. दुर्मुखाने हे राम एकादशीचे व्रत हे भावभक्तीने आणि मनोभावे केलं, त्याचा उपवास मनोभावे केलं, त्यामुळे भगवान विष्णूंची पूजा त्यांनी मनोभावे केली. त्या व्रतामुळे त्याचे सर्व पाप नष्ट झाले आणि त्याला परमगती परम परमप्राप्त झाले. अशा प्रकारे ही राम एकादशीची कथा आहे. तर राम एकादशीचे महत्त्व, फायदे काय आहेत? तर त्यामुळे मन आणि शरीर, आपला आत्मा शुद्ध राहतं. या एकादशीच्या व्रतामुळे, उपवासामुळे पूर्वजांना शांती मिळते. घरातील दुःख, रोग आणि आर्थिक अडचणी आपोआप कमी व्हायला सुरुवात होतात. विष्णू भक्तांना परम मोक्षाची प्राप्ती होते. घरात आनंद, शांती आणि समृद्धी नांदते. ह्याचं राम एकादशी हे केवळ व्रत नसून आत्मशुद्धीची एक साधना आहे. भगवान विष्णूंच्या कृपेने भक्ताला जीवनातील सर्व संकटावर मात करण्याची शक्ती मिळते. जो मनोभावे ही उपवास, नामस्मरण आणि दान करतो त्याचे जीवन हे पूर्णपणे सुख, शांती आणि समृद्धीने नांदतं. तर राम एकादशीची पूजा आणि पूजाविधी कशी करायची? तर सकाळची तयारी कशी करायची? तर सूर्योदयानंतर स्नान करून स्वच्छ वस्त्र धारण करायचे. घरातील पूजा करून शुद्ध होऊन भगवान विष्णूंचं चित्र किंवा मूर्तीची स्थापना करायची. त्यानंतर गंगाजल शिंपडून वातावरण शुद्ध करायचं. एखादा विष्णूंच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर दीप प्रज्वलित करायचं, उदबत्ती, फुलं अर्पण करायची. भगवान विष्णूला तुळशीचे पाने खूप प्रिय आहेत. पिवळे फूल, चंदन आणि प्रसाद, साखर किंवा श्रीफळ असं अर्पण करावं. आणि त्या दिवशी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करावा किंवा श्री राम समर्थ किंवा श्री राम जय जय राम, श्री राम जय जय राम हा मंत्र जपावा. अशी पूजा पूजार्चा करावी. तर या दिवशी उपवास कसा करावा? तर एक तुम्ही फळाहार घेऊ शकता. पाणी सोडून उपवास शक्य नसेल तर फळं, दूध किंवा तुपयुक्त आहार चालतो. संध्याकाळी विष्णू आरती करून कथा ऐकावी, नक्कीच वाचा. दुसऱ्या दिवशी द्वादशीला प्रारण द्वादशीला पारण करायचं, म्हणजे सूर्योदयानंतर विष्णूला नमस्कार करून उपवास सोडायचा. गरिबांना अन्न, कपडे किंवा तुपदान करणे शुभ मानलं जातं. तर मित्रांनो, आजची वसुबारस आणि त्या दिवशी येणारी राम एकादशी या दोघांचं महत्त्व तुम्हाला कसं वाटलं किंवा आजची माहिती थोडक्यात तुम्हाला कशी वाटली, महत्त्वपूर्ण वाटली असेल तर चॅनलला नेहमीप्रमाणे लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्कीच करा. आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात एखाद्या नवीन अशा छानशा मोटिवेशनल व्हिडिओसोबत, धार्मिक व्हिडिओसोबत. तर धन्यवाद.